आज भर दुपारी गावात चोरी झाली. त्यात पुन्हा चोराने भलता धुमाकूळ घातला. कुणाला रेटीत येत आणि कुंकडे चोरीत येत. त्यात पुन्हा लोक जातात नवरी बघायला आणि आम्ही गेलतो कलवरी बघायला. हेच कलवरी पिक्चर बघून येताना भयानक ऍक्सिडेंट झालता. टायर एकीकडं आणि टाकी एकीकडं, सगळा धिंगाणाच झालता. त्यात पुढे काय झालं सगळं सांगतो, पूर्ण व्हिडिओ बघा. अय पण असं कसं पहिल्यापासून बघा ना. तर भावांनो राम राम. सकाळी राहुल दराड्याचा पिक्चर बघायला गेलतो कलवरी, जाताना असला ऍक्सिडेंट झालता का टायर एकीकडं आणि टाकी एकीकडं. त्यात पुन्हा आम्ही असले नमुने, चला म्हणलं या टाकीत तेल आहे का बघू म्हणलं, तेवढं डिझेल फिजेल कामाला येईल. आम्ही यायच्या अगोदर तर चोरानं थेंब नाही ठेवला या टाकीत. त्यात पुन्हा ही बारा टायर गाडी जी ह्याला धडकली काय नाही, भलती लांब गेली. टायर एकीकडे, टाकी एकीकडे आणि चाकी एकीकडे. इथला अपघात पाहिला. संतोषी माता टॉकीज बीडला आलो. इथेच आम्ही राहुल दराड्याचा कलवरी पिक्चर बघायला आलो. आता तुम्हाला माहिती तिकीट फाळायचं म्हणलं मित्राला पुढे घातलं, दोन तिकीट घेतले आणि पुढे आलो. बरं तुम्हाला तुमच्या मित्राकडून पिक्चर पाहायचा असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आतमध्ये पिक्चर पाहायला गेलो तर राहुल दराड्याने कुणा तरी नवरी पळली. आयला म्हणलं पिक्चर कलवरी यांनी तर नवरीच पळली. त्यात पुन्हा पिक्चर मध्ये हा सीन तर लयच भयानक होता. आपला मित्र राहुल दराडे यांनी चांगलं पिक्चर काढा बरं का, तुम्ही नक्की बघा. त्यात पुन्हा मध्येच पिक्चर मध्ये यायला लागले. यायला यांनी तर कदरून टाकला वा. बरं पुढं काय झालं पुढच्या पार्ट मध्ये पाहून त्यासाठी आपल्या आयडीला फॉलो करून घ्या.